ओसाडगावची पाटीलकी आहे शेती खातं म्हणजे, आणि त्या ओसाडगावच्या पाटीलकीत मन रमत नाही म्हणून विधिमंडळामध्ये रमी खेळत बसतात. हा, ऑनलाईन गेमिंग का इतके दिवस या मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवले मला कळत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी काय मजबुरी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची, काय मजबुरी आहे की संपूर्ण महाराष्ट्र ओरडून सांगतोय तुम्हाला, आक्रोश करतोय शेतकरी, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, हाणामाऱ्या सुरू आहेत आपापसात राजीनामा मागण्यासाठी, आणि तरीही देवेंद्र फडणवीस कृषी मंत्र्यांना संरक्षण देत आहेत. हा या राज्यातल्या शेतकरी वर्गाचा अपमान आहे. कोणत्याही परिस्थितीत कृषी मंत्र्यांचा राजीनामा द्यावाही लागेल आणि घ्यावाही लागेल.